मला कधीच भीती वाटत नाही, कधीच नाही. म्हणजे तुम्ही कुठेही बघा, तुम्ही इथं मला संकटमोचक म्हणतात, मी घाबरत नाही कशाला कुठल्या गोष्टी. आणि शेवटी लोकांच्या मनात हे की बा एवढं होत असताना <clears throat> लोकप्रतिनिधी काय येत नाही, आमदार येत नाही, खासदार येत नाही, गोविंदा आला की तुम्ही नाचाल, गणपती आला की तुम्ही त्या ठिकाणी सगळ्या शेक्या माराल आणि पोस्टर बॅनर लावाल, आज का तुम्ही दिसत नाही? आणि अशा ठिकाणी तर मला माझ्याकडून बघवत पण नाही, म्हणजे मी थांबू शकत नाही, स्वतःलाही थांबू शकत नाही मी. म्हणून आपलं ते कर्तव्य आहे. मी गाडी घेतली, एक बॉडीगार्ड घेतला आणि डायरेक्ट तिथे गेलो, आणि डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर गेलो. आपला कायदा असा आहे, आपलं म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलेली घटनाच अशी की त्याच्यामुळे सगळ्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे, त्यामुळे तर या गोष्टी कराव्या लागतात.
गणपती उत्सव सुरू झाला आहे. मंत्री Girish Mahajan यांच्या घरी गणपती उत्सव आहे आणि लगबग आहे सकाळपासून गणपतींना आणणं, त्यांचं आरती करणं आणि गणपतीच्या प्रेमात जे राजकारणी आहेत त्यांच्याशी आपण बोलतोय. गिरीशजी, खूप खूप स्वागत News State महाराष्ट्रामध्ये. आता पहिला प्रश्न असा आहे की मी सातत्याने तुमच्या घरी गणपती तुम्ही बसवताय, मूर्ती कोण चूज करतं?
नाही, मूर्ती मीच चूज करतो, पण अगदी प्रकर्षाने म्हणजे ती शाडू मातीची असली पाहिजे ही आमची अट असते. आणि म्हणून आम्ही बाहेरून किंवा विशेष करून कोकणातून ही मूर्ती आम्ही या ठिकाणी आणत असतो आणि शाडू मातीची म्हणजे शाडू मातीचीच मूर्ती ही आमच्याकडे त्या ठिकाणी त्याची स्थापना होत असते. मग घरी गावी जामनेरला असेल किंवा मुंबईला असेल, खरं म्हणजे मी आज दरवर्षी मी मुंबईलाच असतो, मग आमदार असतानाही किंवा मंत्री असतानाही. आणि म्हणून हे माझं सतत चालणारा म्हणजे हा कधी खंड त्यात पडलेला नाही. गणरायाचं आगमन आम्ही मुंबईमध्ये त्या ठिकाणी करतो, पण मूर्ती शाडू मातीचीच असते.
एक प्रश्न असा की काय म्हणजे ही कोकणामध्ये खास करून किंवा मुंबईचे गणपती जे असतात, घरी बसवलेला गणपती आहे, 10 दिवसापासून तयारी असते, म्हणजे सजावट कशी असेल, फुलं कुठली असतील, यावेळेला कुठला देखावा करायचा आहे काय, तर याच्या म्हणजे मंत्रालयाचं काम करता करता, राजकारण करता करता थोडासा वेळ काढता कधी डेकोरेशन हे पाहिजे, ही फुलं पाहिजे?
निश्चित ते सगळं सिलेक्शन मीच करतो.
सगळं सिलेक्शन हे
सगळं सिलेक्शन, डेकोरेशन कसं राहील, फुलांचं डेकोरेशन कसं राहील, मूर्ती केवढी राहील, काय राहील, म्हणजे थोडा वेळ या गोष्टीसाठी मी निश्चित देतो. नंतर इम्प्लिमेंटेशन सगळं मग कार्यवाही आमचे माणसं करत असतात, जावई म्हणजे जावई करत असतात, एक जावई छोटा तो बघत असतो.
घरचे लोक. हां,
पण मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मी स्वतः जाती लक्ष घालून दरवर्षी सगळी व्यवस्था बघत असतो. तर रात्रभर म्हणजे मी 3-4 वाजेपर्यंत जागा होतो या ठिकाणी. हे करा, ते करा, इकडे हे राहून गेलं, तिकडे ते राहिलं, हे सगळं मीच त्या ठिकाणी सांगत असतो.
आता वेगळा प्रश्न आहे. गणपतीला विघ्नहर्ता म्हणतात, युती सरकारवर विघ्न येणार आहे असे चिन्ह म्हणण्यापेक्षा विरोधक आरोप करतायत की आता हे सरकार जाणारच आहे, आता नवीन सरकार येणार आहे. गणरायापुढे तुम्ही काही मागितलं असं की विधानसभेच्या निवडणुका आहेत, जरा सांभाळून?
नाही, विरोधी पक्षाचं काम ते बोलणं आहेच. असं कोण म्हणणार की आमचं सरकार येत नाही म्हणून आणि राहणार आहेत म्हणून, ते म्हणणारच नाहीत. पण जनतेच्या मनामध्ये काय, आपण बघितलं असेल की गणरायाला सुद्धा काळजी आहे जनतेची.
या राज्याची, की त्यालाही वाटतं की बाबा यांचं सरकार हे आलंच पाहिजे, परत पुन्हा कायम राहिलं पाहिजे. कारण आपण बघितलं असेल, महिला असतील, पुरुष असतील, वयोवृद्ध असतील, मुलं असतील, मुली असतील, अगदी शेतमजूर, शेतकरी, कामगार, सगळ्यांच्या हिताचा विचार करणारं सरकार हे आमचं सरकार आहे. आपण योजना बघितली असतील आज किती योजना, 50 योजना सांगाव्या लागतील मला, की ज्यामुळे सर्वसामान्य माणसाचं जीवन उंचावायला त्यामुळे मदत झालेली आहे. मग मोदीजी असतील, दिल्लीमधून केंद्रीय सरकार असेल आमचं, किती योजना आहे, अगदी घरापासून, टॉयलेटपासून, नळापासून, विजेपासून, राशनपासून, गॅसपासून, 3 सिलेंडर मोफतपासून, महिलांचं अर्ध तिकीट असेल, महिलांना तर आमच्या माझी लाडकी बहीण 1500 रुपये त्या ठिकाणी असतील, शेतकऱ्यांना आता वीज बिलमध्ये मोठी माफी मिळालेली आहे, किती ठिकाणी सबसिडीज आहेत, काय काय बोलू. शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी 1000 रुपये दर महिन्याला त्या ठिकाणी अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळत आहेत. अशा किती योजना सांगू, म्हणजे अर्धा तास लागेल मला, 50 योजना सांगेल मी.
मी एका योजनेविषयी तुमच्याशी बोलतो, लाडकी बहीण योजना. प्रणिती शिंदे खासदार आहेत, त्यांनी सोशल मीडियावर एक वाक्य म्हटलंय की पगार घेऊन घरच्या नवऱ्याचं ऐकत नाही, हे सरकारचं काय?
<laughs> मला वाटतं असं खरं त्यांनी बोलू नये, असं त्यांनी बोलू नये. त्या एक महिला आहेत, त्यांनी असा अवमान महिलांचा करू नये. असं म्हणजे ते काय काही त्यांना काही मतं घ्यायसाठी काय आम्ही काही त्यांना पैसे देतो आहोत का? आता शेवटी सर्वसामान्य महिला आहे, गरीब कुटुंबातली आहे, मजूर वर्गातली महिला आहे, तिचं काय परिस्थिती असते मला वाटतं त्यांना माहीत नसेल, त्यांना माहिती की नाही मला माहीत नाही. पण आता काही लोक सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले आहेत, त्यांना काय कळेल यांची व्यथा.
महाविकास आघाडीचे सगळे नेते म्हणतात की निवडणुकीसाठी ही योजना आणली आहे, नाही तर सरकार जर गेलं.
आज 1500 रुपये ज्या महिला मिळते तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, तिच्या मनामध्ये काय आनंद आहे ते बघा. ती बिचारी आज 3000 रुपये तिच्या खात्यात पडले 2 महिन्याचे, तर तिच्या आनंदाला तर पारावार राहिलेला नाही, ती इतकी खुश आहे. आणि आम्ही विकत घेताय का, मतदान तुम्हाला करणार आहे का, नवऱ्याचं ऐकत नाही. मला वाटतं अशा गोष्टी म्हणजे खरं म्हणजे महिलांनी महिलांचा अवमान करणार काय, मला वाटतं ते त्यांनी प्रणिती त्यांनी करू नये, असं बोलणं काही योग्य नाही मला असं वाटतं.
तुमचं टार्गेट किती आहे विधानसभेला, महायुतीच्या किती जागा आहेत, तुमचा अंदाज?
मी सांगितलं, अगदी मी आत्ताही सांगतो तुम्हाला की सगळी जनता खुश आहे, सगळ्या आमच्या भगिनी खुश आहे, शेतकरी खुश आहे. आहे अडचणी आहेत, अडचणी नाही असं मी म्हणणार नाही. आता
लोकसभेला का खुश नव्हते? 31 जागा महाविकास आघाडीला गेल्या.
इतक्या म्हणजे वाईट परिस्थिती, म्हणजे काही भागामध्ये इतकी अतिवृष्टी झालेली आहे, वाईट परिस्थिती त्या ठिकाणी आहे, पण शासन त्यांच्या पाठीशी उभे आहे, आम्ही त्यांना मदत करतो आहोत. लोकसभेचा प्रश्न वेगळा होता. लोकसभेमध्ये खरं आहे आम्हाला अपेक्षाही नव्हती, आम्ही मागे गेलोत. काही नरेटिव्ह काही जसे फिक्स करण्यात आले, काही जातीयखोर असे काही आव्हानं करण्यात आले, चिथावण्या देण्यात आल्या आणि त्यामुळे आम्ही कमी पडलो. पण आता तशी परिस्थिती राहणार नाही. आपण बघा, ज्या त्यावेळेची परिस्थिती वेगवेगळी असते. आज परिस्थिती बदललेली आहे, लोकांनाही वाटतंय, जनतेलाही वाटतंय, मतदारांनाही वाटतंय की बाबा आपलं हित कशामध्ये आहे. त्यांना माहिती आहे की आता विधानसभेमध्ये पुन्हा हे सरकार आलं पाहिजे, पुन्हा महायुती सरकार आलं पाहिजे, हे सर्वांनी ठाम निर्णय केलेला आहे, निर्धार केलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगतो 180चा आकडा आम्ही या ठिकाणी पार करू.
180च्या आकड्यावर मी नंतर बोलतो, पण मुस्लिम वोट लोकसभेला मिळालं नाही महायुतीला,
नाही मिळाले,
तरी सुद्धा नितेश राणेसारखे भाजपचे आमदार मदरशामध्ये घुसून मारू, मस्जिदीमध्ये घुसून मारू अशा प्रकारची भाषा वापरताय. विधानसभेला त्याचा तोटा नाही?
नको वापरायला, मलाही वाटतंय असं नको बोलायला. आता ते का बोलले, कशाच्या आधारावर बोलले मला माहिती नाही, पण राणे साहेबांनी सांगितलं की बाबा हे असं बोलणं योग्य नाही. त्यांनी दादांनी पण त्या ठिकाणी त्या संदर्भात खुलासा केलेला आहे. असे विधान आपण करताच कामा नये. शेवटी मतं मिळत असतात असं नाही आहे. लोकसभेला की थोडा वेगळा विचार त्यांनी केला, त्यामुळे काही खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकीकडे ध्रुवीकरण मताचं झालं ही वस्तुस्थिती आहे. पण विधानसभेला, महापालिकेत, जिल्हा परिषदेमध्ये तशी परिस्थिती राहत नाही. परिस्थिती वेळोवेळी बदलत असते. आणि आजचंच नाही, मागच्या लोकसभेला सुद्धा मुस्लिम मतं म्हणजे इतकं नाही पण मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पडलेले नव्हते, ही वस्तुस्थिती आहे. पण
भाजप हिंदू मुस्लिम करतं, अनेक भाजपचे नेते हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, सकल हिंदू समाजाचा मोर्चा, मुस्लिमांच्या विरोधात मोर्चा, काल अकोल्यामध्ये मुस्लिम बाहेर आले. हे जाणीवपूर्वक भाजप नेते करतात असं म्हटलं जातं.
नाही, मला नाही वाटत असं जाणीवपूर्वक कोणी करतंय काय.
रोखत का नाही, रोखत का नाही भाजपचं नेतृत्व याला रोखत का?
मोर्चा काढणं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. आपण कोणाला असं म्हणू शकत नाही. सकल हिंदू समाज असेल कोणी तर आम्ही असं म्हणू शकत नाही की मोर्चा काढू नका का काढा, कुठल्याही समाजाचा असेल मला असं वाटतं. पण मला असं वाटतं जातीय तेढ निर्माण होणार नाही, कुठे दोन समाजामध्ये दुही निर्माण होणार नाही, यासाठी आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. कारण आपल्याला सर्वांना इथे सोबत राहायचं आहे, सोबत काम करायचं आहे. आता सरकार कुणाचं असेल, आता आमचं सरकार आहे तर काही सर्वांसाठी योजना सारख्याच आहेत. एक मला अशी योजना दाखवा की ती फक्त हिंदूंसाठी आणि मुस्लिमांसाठी नाही आहे. एखादी योजना, एखाद्या रुपयाची योजना सांगा मला, म्हणजे मी तुम्हाला 50 योजना मोजून दाखवतो आता. तर तुम्ही सांगा मला. त्याच्यामध्ये आता आमच्या माझी लाडकी बहीण, मला वाटतं मुस्लिम भगिनी सगळ्यांना सगळ्यात मोठा त्याचा लाभ त्यांनाही मिळतो आहे, सगळ्यात मोठा लाभ त्यांनाही मिळतो आहे. शेतकऱ्यांच्यामध्ये वीज बिल माफ, त्याच्यामध्ये सगळ्यांनाच आहे, 3 सिलेंडर मोफत.
लाडकी बहीण योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा देण्यात येतोय, वीज बिल माफी आहे, म्हणजे अव्वाच्या सव्वा योजना घोषित होत आहेत, तिजोरीमध्ये खडखडाट आहे. अशा प्रकारचा आरोप होत आहे की या महाराष्ट्राला कंगाल करण्याचं काम महायुतीचं सरकार आत्ताचं करतं.
शेवटी हे कल्याणकारी सरकार आहे, जनतेचं सरकार आहे, जनतेच्या कल्याणासाठी आम्हाला करा. शेतकरी अडचणीत आहे आम्हाला माहीत आहे. आम्ही वीज बिल माफ केलं, शेतकरी आज खुश आहे आणि त्याला त्यातून काहीतरी 4 पदरात पडणार आहेत. आज आम्ही सौर ऊर्जेवर चालणारे पंप दिले तर 12 तास चालणार आहेत. पूर्वी 4 तास ते रात्री 12 ते 4 चालायचे, रात्री 1 ते 3 चालायचे, 3 तास लाईन मिळायची. आज शेतकरी सौर ऊर्जेच्या पंपामुळे खुश आहे. त्याला आता सकाळी 6 वाजता बटन दाबलं की संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्याचा पंप चालतोय. मला वाटतं शेवटी सरकार म्हणजे काय, त्यांनी लोकांच्या जनतेच्या हिताचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही हे का माफ केलं, ते का माफ केलं, हे का दिलं, मला वाटतं विरोधकांचे आता पोटात गोळा उठलेला आहे की आता काय करावं, त्यांना कळत नाही आहे, ते थोडे सैरभैर झालेले आहेत. आणि त्यामुळे मग वाटेल तसं सकाळपासून तोंडाचा अगदी जिभेचा दांडपट्टा खेळायचा, वाटेल तसं बरळायचं, अगदी अगदी असंसदीय भाषेत बोलायचं. आपण बघताय कशी भाषा आजकाल तुम्हाला कळतच नाही आहे, म्हणजे काय बघायला सुद्धा कधी कधी असं वाटतं की बा किळस वाटतं की बा काय चाललेलं आहे. इतक्या
विरोधक जे आरोप करतात त्यांची भाषा.
खालच्या भाषेमध्ये, इतक्या भाषेमध्ये, घाण भाषेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बोलतात, तर मला वाटतं हे काही योग्य नाही आहे, अपेक्षितही नाही आहे.
Mahajan साहेब, तानाजी सावंत हे कॅबिनेटमध्ये NCPच्या नेत्यांबरोबर बसतात आणि बाहेर आल्यावर उलट्या करतात, ही भाषा कुठली आहे?
नाही, आता मला वाटतं त्या बाबतीमध्ये त्यांनी खुलासा केलेला आहे की मी त्या संदर्भात बोललो नव्हतो, माझी तोडफोड केली शब्दाची म्हणून. पण मला वाटतं कोणी असो, म्हणजे दोन्ही बाजूला मी सांगेल, विरोधक असो का सत्ताधारी असो, मला वाटतं थोडा संयम आपण ठेवला पाहिजे. आज ज्या ज्या
गुलाबराव पाटील काल म्हटले की नालायक आहे अर्थ खातं.
नाही, आता मी तेच म्हणतो की आता शेवटी आमचं युतीचं सरकार आहे, तीन पक्ष एकत्र आहेत, मित्रपक्ष आमच्या सोबत आहेत. मला वाटतं बोलताना आपण सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे. कुठेही युतीमध्ये तेढ निर्माण होईल, कुठे एकमेकांची मनं दुखतील असं आपण बोलताच कामा नये. आणि शेवटी आपण काय बोलतोय तर जनताही बघते, त्यांच्याही मनावर काय त्याचा परिणाम होईल, आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय म्हणजे भूमिका ते घेतील, निर्णय घेतील. त्यामुळे मला असं वाटतं की कोणी असो, विरोधक असो का सत्ताधारी असो, सर्वांनी थोडं बोलताना तोलून मापून बोललं पाहिजे. काय भले तुमच्या अडचणी असतील, तक्रारी असतील, त्या एकांतात बोला. मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांच्या कानावर आपण टाकू. पण कोणी असो, म्हणजे इकडचे असो का तिकडचे असो, ज्या सकाळपासून तर संजय राऊत वगैरे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, त्यांना तर काही बोलून फायदा पण दिसत नाही मला असं वाटतं. पण ज्या पद्धतीने ते बोलतायत, ज्या अगदी खालच्या भाषेत, शेळक्या भाषेत बोलतायत, तर लोकांनाही ते आवडत नाही आहे. मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग आरेला कार्य होतं, ते बोलले की हे बोलतात, हे बोलले की ते बोलतात. मला वाटतं हे काही महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही आहे. आमचा पुरोगामी महाराष्ट्र आहे. मी इथे किती किती महापुरुषाची नावं रोज बोलताना भाषणात घेतो आणि आम्ही काय आचरण करतो आहोत, हे मला असं वाटतं की गांभीर्याने आपण स्वतः अंतर्मुख होऊन बघितलं पाहिजे.
महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, म्हणजे संख्या जास्त आहे मागणाऱ्यांची आणि आकडा कमी आहे. एकमेकांना किती जागा सोडणार आणि महायुतीमध्ये काही ठीकठाक नाही आहे. एकनाथ शिंदे लाडकी बहीण माझी असे म्हणतात, म्हणजे त्यांचे समर्थक. अजितदादा पवार म्हणतात लाडकी बहीण माझी योजना आहे. काल कॅबिनेटमध्ये गडबड झाली, खूप कठीण आहे आणि तुम्हाला तर संकटमोचक म्हणून सगळीकडे पाठवलं जातं. मला वाटतं यावेळेला तुम्हाला खूप जावं लागेल सगळ्यांकडे.
मला वाटतं कुठे काही कठीण नाही आहे. आमच्या तिघांमध्ये असं कुठेही वादविवाद नाही. छोट्या मोठ्या गोष्टीवरून फोटो टाकला नाही टाकला त्यावरून छोट्या मोठ्या कुरवड्या कुठेतरी वाद चालू असतात.
कुठेतरी बोलतात होते, पण
हे अवघड आहे, हे महायुतीला टिकवणं अवघड आहे.
तिघी नेते नाही ना, अजिबात नाही. <clears throat> आमची युती ही अतिशय बेजोड आहे, म्हणजे त्याला कुठेही तडा जाणार नाही. आम्ही कुठेही त्याच्यामध्ये कुठे आमच्यामध्ये दुरावा निर्माण होणार नाही. आम्ही अतिशय एकसंघ आहोत आणि आपण बघा ह्या निवडणुकीमध्ये आम्ही तिन्ही जणं हातात हात घालून त्या ठिकाणी काम करू. आणि मी जो आकडा सांगितलेला आहे हा आम्ही जेव्हा एक दिलाने एक मताने काम करू तेव्हाच आमचा एवढा मोठा आकडा होणार आहे. आणि निश्चित आपण बघा हा आकडा आम्ही त्या ठिकाणी 180चा पार करू.
मुख्यमंत्री कोण? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस की अजितदादा पवार?
नाही, आज ते आम्ही सांगणार नाही. जसं महाआघाडीमध्ये चाललं आहे की तू का मी, मी का
मग मागच्या वेळेला तर भाजपने असं म्हटलं होतं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालीच आम्ही निवडणूक लढू.
हो, निवडणुका लढू आम्ही तिथे, ते मुख्यमंत्रीच आहेत ना, त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही लढवतो आहे. पण आज CM कोण, मुख्यमंत्री कोण पुढचा हे नंतरच त्या ठिकाणी ठरेल. आणि आमच्याकडे कसं तीन पक्ष या ठिकाणी आहेत, तिन्ही पक्षांचे नेते आहेत आणि वरती शेवटी आमचं केंद्रीय नेतृत्व आहेत, त्यांचा सगळ्यांचे संपर्क आहे, त्यांना विचारून आणि विचारपूर्वकच हा निर्णय त्यानंतर होईल. पण आमच्यामध्ये त्यावरून आतापासून कुठे वाद आहे का मी का तू?
हर्षवर्धन पाटलांनी नाराजी केली आहे. असे अनेक जागा आहेत ना जिथे नाराजी.
पाटलांचा प्रश्न वेगळा आहे. तिथे आता जे भारणे मामा आहेत ते आमदार आहेत अजितदादा गटाचे, त्यांचं त्यांच्याशी खूप लढाई अनेक वर्षापासून, तर त्यांना वाटतं आता त्यांना तिकीट दिलं तर मग माझं काय. पण या बाबतीमध्ये काही तोडगा निघू शकतो, देवेंद्रजी काढतील नंतर. मग आता आहेत अनेक जागा आमच्याकडे असतात, पदवीधरचे असतात, शिक्षक मतदारसंघातले असतात, त्या ठिकाणी आता राज्यपाल नियुक्त कोटा आहे ना. आता आमच्या एक आमदार आम्ही पुढे करत असतो. मला वाटतं काही ना काही मार्ग त्यांचा त्या ठिकाणी निघेल, देवेंद्रजी काढतील, पक्ष त्या ठिकाणी मार्ग काढेल. आणि म्हणून हर्षवर्धन पाटील आहे ते इकडे गेले, मला वाटतं ती सुद्धा अफवाच होती. म्हणजे साखर संघाच्या एका बैठकीला हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार साहेब एकत्र आलेत, याचा अर्थ काय, ते काय तुतारी फुकायला गेले का तिथे? कारण त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये केंद्राने हर्षवर्धन पाटलांवर मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि म्हणून त्यामुळे त्या बैठकीला ते दोघं एकत्र होते. आता एकत्र आहे म्हणजे आता ते चालले सोडून असा तुम्ही त्यातून अर्थ काढला. पण आज त्यांनी माझ्याकडेच ते आले होते, माझे चांगले मित्र आहेत दर्शनासाठी गणरायाच्या, तर त्यांनी सांगितलं की असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
दोन महत्त्वाचे प्रश्न जे Girish Mahajan यांना विचारलेच पाहिजे. पहिला प्रश्न, एकनाथ खडसेंनी असं म्हटलं की Girish Mahajan आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे माझा पक्षप्रवेश झाला होता नड्डा यांच्या समोर, तो थांबवला त्या यांनी.
आणि मला कळत नाही खडसेंबद्दल मी काय बोलू, कारण ते ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत, चांगला अनुभव त्यांचा आहे, इतके खाते त्यांनी सांभाळलेत. पण आजकाल ते काय बोलतात काय नाही, मला वाटतं काही तारतंत्र राहिलं दिसत नाही त्यांचं. आता ते म्हणतात की माझा प्रवेश माननीय नड्डाजींनी त्या ठिकाणी केला, माझा प्रवेश माननीय अमित भाईंनी त्या ठिकाणी केला, माझ्या गळामध्ये तो दुपट्टा पण त्यांनी टाकला कमळाचा, मग कोणी थांबवलेलं आहे? म्हणजे एकीकडे ते असंही सांगतात पण खाली मला कोणी येऊ देत नाही पक्षात. म्हणजे आता आम्ही काय केंद्रापेक्षा मोठे आहोत का? म्हणजे आपण काय बोलतो? आणि दुटप्पी धोरण त्यांचं आहे. आता एकीकडे ते आमदार कोणाकडे शिकले? शरद पवार साहेबांनी. MLC त्यांना कुठे दिली? शरद पवार साहेबांनी. आता म्हणतात रक्षा खडसेंना निवडण्यासाठी मी खूप जीवाचं रान केलं. रक्षाताई आमच्या म्हणतात की बाबांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली खडसे साहेबांनी. तुमचं धोरण काय आहे? तुम्ही कोणत्या पक्षामध्ये आहेत? परवा NCPच्या बैठकीवर, शरद पवार गटाच्या बैठकीमध्ये माजी आमदारांनी वगैरे त्याच्या खूप तिखट प्रतिक्रिया दिली की म्हणजे तुम्ही धोरण काय तुमचं, तुम्ही आमदार आमचे आहे आणि सांगता मी रक्षाला, म्हणजे तुम्ही माफी मागा म्हणे आमच्या पडलेल्या उमेदवाराची म्हणे, आधी हात जोडून पाया पडून माफी मागा म्हणे तुम्ही, त्यांनी सांगितलं. म्हणजे तुम्ही आम्हाला मूर्ख बनवतात का? म्हणजे आमचं पद घेता, MLC सारखं पद कोणाला दिलं नाही जुन्या लोकांना, तुम्हाला दिलं त्या जिल्ह्यातून, आणि तुम्ही म्हणता मी भाजपचा प्रचार केला. म्हणजे सून भाजपा द्यायचा तिकीटचा प्रचार, आता मुलगीला NCPचं तिकीट द्यायचं आहे, ते म्हणतात ती सरकारला तिला मी मंत्री करेल, ते वेगळे, हे मध्ये म्हणजे एकाच घरामध्ये सगळे पदं पाहिजे, सगळ्या पक्षांचे पाहिजे आणि सगळे मंत्री पाहिजे. हे कोणतं धोरण आहे तुमचं?
ते आता भाजपमध्ये आहेत की नाही?
काही प्रामाणिकता किंवा काही आहे की नाही तुमची काही काही पक्षनिष्ठा? आता म्हणता मी माझ्या स्वपक्षात परत जाईन. स्वपक्ष कोणता तुमचा आता? माझा स्वपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे, तुमचा स्वपक्ष कोणता आहे तो? आता मग तुम्ही तिकडे जात ना, तुमचा अजून प्रवेश इकडे झालेला नाही म्हणतात तुम्ही, तुम्हाला कोणी प्रवेश देत नाही म्हणतात, आमदार तुम्ही त्या पक्षाचे आहात आणि मग तुमचा स्वपक्ष कोणता आहे? म्हणजे त्यांना समजत नाही आपण कुठे आहोत आणि कुठे जायचं आहे आणि काय करायचं आहे. अतिशय म्हणजे द्विधा मनस्थिती त्यांची झालेली आहे.
नाही, भाजप कार्यकर्ता कन्फ्यूज आहे की खडसे तिकडे आहेत की इकडे आहेत?
आम्ही काही कन्फ्यूज नाही आहोत, आम्ही कोणीच कन्फ्यूज नाही आहोत. फक्त ते
ते तुमच्याकडे आहेत की नाही? भाजपमध्ये आहेत की नाही?
कोण? अरे तुम्हीच सांगा आहेत का?
ते आमदार NCPचे आहेत, विधान परिषदेचे आमदार NCPचे आहेत, पण ते
मी सांगायपेक्षा तुम्ही सांगा आहेत का? आता तेच सांगतात की माझा प्रवेश का होत नाही, तेच आम्हाला विचारतायत. अरे बाबा तुमचा प्रवेश जर वरती आलेला आहे, मागे त्यांना विचारलं तर म्हणे मी खालती लोकांशी बोलत नाही, माझे डायरेक्ट वरती लागे बांधे आहेत, माझे वरती डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहेत. आम्ही म्हटलं नमस्कार, वर जाण करून आणा, आम्ही कुठं नाही म्हटलं आहे. आम्ही तुम्हाला मी वारंवार सांगितलं की बाबा आम्ही फार छोटे लोक आहोत, ते फार मोठे नेते आहेत, त्यामुळे ते दिल्लीशीच बोलतात.
ज्येष्ठांनी तुम्हाला कुठलंही
आता दिल्लीशी बोलतात ते दिल्ली करून आणावं ना, आम्ही कुठे नाही
दिल्ली हायकमांडनी कळवलं नाही भाजप प्रदेश भाजपला?
नाही, कळवायची गरज नाही ना. एकदा तुम्ही समजा राष्ट्राध्यक्षांनी गळ्यामध्ये रुमाल टाकला तर झाला ना सदस्य आमचा, ते काय कळवावं लागतं का की याला पक्षात घेतला आहे ना आता याला कार्यालयात येऊ द्या म्हणून? असं नसतं आमच्याकडे कधी, असं असतं का? एकदा प्रवेश दिला की दिला, पण ते कुठे दिसत नाही ना. ते म्हणतात फोटो काढले पण ते बाहेर येत नाही. मग आता काय बोलू आम्ही या विषयावर? आम्ही काय बोलू या विषयावर तुम्ही सांगा.
वारंवार वारंवार तुमचं नाव घेतलं जातं एकनाथ खडसेकडून, तुमच्या इमेजलाही त्याचा नुकसान होऊ शकतं. याच्यावर कायमस्वरूपी इलाज नाही
माझ्या इमेजचा आणि त्यांच्या बोलण्याचा काही संबंध नाही. त्यांनी माझ्याशी काय छळकपट केलं तुम्हाला माहिती आहे 2.5 वर्षामध्ये, ते समोर येतं आहे आता, ते समोर येतं आहे सगळं आता. माझ्याला कसं मोकामध्ये टाकण्यासाठी प्रयत्न केला, माझ्या लोकांना त्यांनी किती त्रास दिला, अगदी काही आधार नसलेल्या सगळ्या कंप्लेंट माझ्यावर त्यांनी नोंदवल्या, माझ्या लोकांवर नोंदवल्या, सगळं आहे. त्यामुळे माझं त्यांचं प्रेम खूप सर्वश्रुत आहे. त्यामुळे ते काय म्हणतील आणि काय बोलतील त्यामुळे माझ्या इमेजवर काही फरक पडत नाही.
खूप जास्त आहे म्हणजे.
मी जिल्ह्यामध्ये नंबर 1च आहे. आम्ही सगळ्या ठिकाणी संस्था ताब्यात घेतल्या, आमदार आमचे 1 नंबर आहे, खासदार आमचे निवडून येतात दोघी ठिकाणी, आम्हाला काही त्याची चिंता नाही आहे कोणी काय म्हणतं. कारण लोक, जनता आमच्या पाठीशी, जनतेचा विश्वास कोणावर आहे? दुटप्पी धोरण म्हणजे लोकांना कळतं कुणाचं धोरण काय चाललं आहे म्हणून. इथे
Anil Deshmukh म्हणतात की हे सगळं खोटं आहे, CBIने त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केला आहे, Girish Mahajan अटक करण्यासाठी महाविकास आघाडीने प्रयत्न केले आहे, हे खोटं आहे म्हणतात.
त्यांनी माझ्यासमोर सांगावं,
तुम्ही समोरासमोर करा.
बिलकुल त्यांना समोर बसवा, मलाही समोर बसवा. मी तर सांगितलं, परवापासून सांगतोय. त्यांनीच मला सांगितलं की माझ्यावर किती प्रेशर आहे, तुम्हाला अटकवा म्हणून. हे त्यांनीच मला सांगितलेलं आहे. माझ्यावर वरून खूप प्रेशर आहे, माझ्यावर वरून खूप प्रेशर आहे, कोणी सांगितलं? त्यांनी सांगितलं मला. मी तुम्हाला 3-4 दिवस झालं सांगतोय की बाबा तुम्ही समोरासमोर करा, त्यांना माझ्यासमोर बसवा.
म्हणजे तुम्हाला अटक करण्याचे वरून प्रेशर.
की ते मला बोलले नाही का की तुम्ही जाऊ द्या, पवारसाहेबांना भेटून घ्या, माझा काहीच इलाज नाही, मला माहिती आहे तुमचा काही त्याच्यामध्ये दोष नाही, 100% खोटी केस आहे. 3 वर्षे 12 दिवसांनी मी कुणाला तरी धमकी दिली होती 3 वर्षे 12 दिवसापूर्वी, आणि 3 वर्षे 12 दिवसांनी तुम्ही पुण्याला धमकी दिली आणि मुक्ताईनगरला केस नोंदवत आहेत माझ्या विरोधामध्ये, 550 किलोमीटर लांब, 3 वर्षे 12 दिवसांनी. आणि ते SP त्यावेळेचा प्रवीण मुंडे, त्यांना धमकी देऊन देऊन त्यांना दमदाट्या करून हे सांगितलं ना SPंनी CBIच्या चौकशीमध्ये की बाबा माझी काही इच्छा नव्हती, पण यांनी मला खूप दमदाटी दिली. आणि त्यांनी मला सांगितलं 4 वेळा की बाबा मला खूप माझ्यावर प्रेशर आहे, मी काय करू, तुला सस्पेंड करून टाकू, तुझी कारवाई करून टाकू, तुला संपवून टाकू, नोंदव गुन्हा. हे अनिल देशमुखांनी सांगितलं. अनिल देशमुख मला खडसेचा खूप त्रास आहे या विषयामध्ये, आणि ते साहेबांचं जाऊन मला एकदम दम भरायला लावतात, त्यामुळे माझा नाही इलाज, तुम्ही साहेबांना एकदा जाऊन भेटा, विचारा अनिल देशमुख बोलले की नाही. आणि त्यांच्या म्हणण्यावर मी शरद पवार साहेबांच्या घरी जाऊन भेटून आलो 8 दिवसांनी. हे खोटं आहे का विचारा.
तुम्ही शरद पवारांना भेटला होता,
हो भेटलो मी. मी त्यांना हे सांगितलं की बाबा Anil Deshmukh मला सांगतात की तुमचं प्रेशर आहे म्हणून.
शरद पवार यांनी काय सांगितलं त्यावेळेस?
नाही नाही म्हणजे असं कसं काय सांगतात, म्हणजे माझा काय संबंध, माझा काय संबंध. म्हटलं लावा त्यांना फोन, मी लावतो फोन. नाही नाही म्हणे आता मी परवा नागपूरला तरी यायला त्याला भेटून घेतो म्हणे समक्ष. म्हटलं माझ्यासमोर सांगा, माझ्यासमोर आपण बोला त्यांची, म्हणजे स्पीकरवर बोलू म्हटलं आपण.
त्याच्यावर काही बोलले नाही.
नाही ते म्हटले मी 2 दिवसांनी जाऊन त्याला भेटतो, नंतर मग आपण परत बैठक करू. नंतर काहीच नाही.
एक प्रश्न मला विचारला पाहिजे, बदलापूरच्या प्रकरणामध्ये Girish Mahajan तिथे होते आणि हजारो लोक होते, संतापलेले लोक होते, कुणाच्या हातात दगड असेल, कुणाच्या हातात काय असेल, कारण तिथे दगडफेकी झाली होती. Girish Mahajan तिथे गेले होते. एवढ्या सगळ्या मॉबशी बोलताना तुम्हाला भीती नाही वाटली की तिथे काही गडबड होईल?
नाही, मला कधीच भीती वाटत नाही, कधीच नाही. म्हणजे तुम्ही कुठेही बघा, तुम्ही इथं मला संकटमोचक म्हणतात. मी मराठा आरक्षणाचे मोर्चे असतील सगळ्यांना समोर गेलो, कर्जमाफीचे मोर्चे असतील मी रात्र रात्रभर रस्त्यावर फिरून ट्रॅफिक क्लिअर करत बसलो. मी म्हणजे अण्णा हजारेच्या आंदोलनाला तर तिथं शांततेत होतो, त्यांच्या अण्णा सगळ्या 4-5 आंदोलनाचा मी साक्षीदार आहे. आपण बघितलं मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये मी सगळ्यात आधी जाणार मीच तिथे, ज्यावेळेला अतिशय ते सगळ्यात ते लोक अतिशय म्हणजे संतापलेले होते, तापलेले लाठीच्यानंतर मीच पहिल्यांदा त्या ठिकाणी गेलो पक्षातर्फे. मला नाही फरक पडत. आणि नॅचरल क्लायमेटही कुठे असो, परवा त्या अंतरवलीमध्ये कुठे आपल्या अंतरवलीत नाही कुठे ती कोणती वाडी, इरसेलवाडी, तिथे रात्री तर मी 1:30 वाजता, मी रात्री 12 वाजता निघालो, 1:45 वाजता तिथे पोहोचलो. एकटा एवढ्या वरती 8 किलोमीटरवर, दिवसाही म्हणून जाऊ शकत नाही, पोहोचलो मी तिथे. मी घाबरत नाही कशाला कुठल्या गोष्टीला. मी सांगलीला ज्यावेळेला महापुराला कोल्हापूरला सांगलीला मी त्या सांगलीवाडीमध्ये 1 किलोमीटर पोहत गेलो आणि ती क्रोकोडाईल पार्क होता, तिथला SP होता सोहेल शर्मा, एकदम तरुणाबाण तो, आणि मी आणि एक मिलिटरीचा कॅप्टन. म्हटलं चला, बोट जात नव्हती, पूल आडवा होता, पुलावरून पाण्यात पण तिकडून बोट क्रॉस होत नव्हती, म्हटलं चला पाण्यातून जाऊ, पोहत जाऊ. गेलो आम्ही.
क्रोकोडाईल पार करे बोला, काय काय क्रोकोडाईल बोला, निकल काय बोला, सब नदी में बोला, इतने बाढ़ में बोला, कुछ नहीं क्रोकोडाईल, चलो बोला. गेलो मी. मी नाही घाबरत अशा गोष्टींना. आणि त्या दिवशी जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी होती. लोकांच्या मनामध्ये राग होता. दोनदा आधी लोकांनी पोलिसांवर दगडफेक केलेली होती सकाळ दुपारी. आणि शेवटी लोकांच्या मनात हे की बा एवढं होत असताना <clears throat> लोकप्रतिनिधी काय येत नाही, आमदार येत नाही, खासदार येत नाही. गोविंदा आला की तुम्ही नाचाल, गणपती आला की तुम्ही त्या ठिकाणी सगळ्या शेक्या माराल आणि पोस्टर बॅनर लावाल. आज का तुम्ही दिसत नाही? एक आमदार नाही, एक खासदार नाही, एक मंत्री नाही. आणि अशा ठिकाणी तर मला माझ्याकडून बघवत पण नाही, म्हणजे मी थांबू शकत नाही, स्वतःलाही थांबू शकत नाही मी. म्हणून आपलं ते कर्तव्य आहे. शेवटी शेवटी आपण लोकांचे प्रतिनिधी आहोत. मला माहिती आहे लोकांसमोर आपण गेलं की लोकांचा राग कमी होतो. आपण प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे, नाटकीपणा नको. आपण तिथे प्रामाणिकपणे मी तिथे गेलो. मी SPंना, कलेक्टरना, CPंना विचारते, म्हणजे नाही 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 साहेब, फार आक्रोश आहे इथे, लोक दगडं मारतील, लोक हे करतील. मी म्हटलं साहेब ते काही असो, मला जावं लागेल, मला जावं लागेल. ते म्हणे नाही तुम्ही येऊच नका. तरी पण ऐकलं नाही.
जे तुमच्याशी
मी गाडी घेतली, एक बॉडीगार्ड घेतला आणि डायरेक्ट तिथे गेलो, डायरेक्ट तिथे गेलो आणि डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर गेलो. पोलिसांना म्हटलं तुम्ही येऊ नका, काहीच होत नाही म्हटलं मला. साहेब लोक दगडं मारतील, 4-5 हजार लोकांना. म्हटलं कोण दगडं मारेल म्हटलं मला, नाही मारत म्हटलं मला, तुम्ही येऊ नका म्हटलं माझ्याबरोबर. मी थांबवलं त्यांना मागे आणि मी गेलो, लोकांचं सगळं ऐकून घेतलं, 10 मिनिट थांबलो. म्हटलं गोष्ट देऊन घ्या, पण माझंही ऐका, मी शासनाकडून आलेलो आहे, आपल्याकडे शासनाचा प्रतिनिधी म्हणून. तुम्ही म्हणता येत नाही म्हणून आम्ही आलेलो आहोत, बोला म्हटलं. मग 10 मिनिटानंतर आम्ही बोललो, 50 मिनिट मी त्यांच्याशी चर्चा केली, सगळ्या गोष्टी केल्यात. पोलिसांवर कारवाई करा म्हटलं, केली, सस्पेंड. साहेबांची बोललो देवेंद्रजी, सस्पेंड. शाळेवाल्यांवर कारवाई करा, केली कारवाई. हेडमास्टरला त्यांना कोणाला सस्पेंड करा, केलं सस्पेंड. फास्ट ट्रॅकमध्ये टाका, लगेच फास्ट ट्रॅकमध्ये टाकलं. उज्ज्वल निकमला द्या, उज्ज्वल निकमांना दिलं. त्यांच्यासमोर फोनवर बोलून सगळं केलं एका तासात, सगळं झालं. पण त्यांची शेवटी मागणी त्याला इथे आणून फाशीवर द्या. आता हे असं असं होऊ शकत नाही ना. लोकांचा राग साहजिक आहे, त्याची घटना तशी दुर्दैवी होती, पण असं शक्यच नाही आहे. आणि म्हणून मी म्हटलं बाबा ही तुमची मागणी कधी शक्य नाही आहे. कसाब सारख्याला सुद्धा 3.5 वर्ष लागले, 100 लोकांना मारल्यावर आपल्यासमोर पाकिस्तान आलेला होता. इथे सगळं सगळं कायद्याने चालणार आहे, सगळं हे नियमाने चालणार. पण आपण वर्षभरामध्ये 1.5 वर्ष आपण याचा निर्णय लावू, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. पण आता संतापलेला होता, राग होता, त्यामुळे साहजिक आहे लोकांच्या मनात संताप असणं. आणि
मला विचारायचं आहे की ज्या वेळेला एक प्रत्येक जण तुमच्याशी बोलत होता, मग खांद्यावर घेऊन तुमच्याशी बोलत होता, तर
हो, मी खाली बसून त्यांच्याशी बोललो, प्लॅटफॉर्मवर बसून बोललो ना मी.
त्यावेळेला त्यांचा जो संताप आहे ते संताप पाहून तुम्हाला काय जाणवलं की ज्या लहान मुलींचा बलात्कार झालेला आहे?
कोणाला असेल ना, प्रत्येक माणसाच्या मनात संताप होता. ते तिथल्या नाही, घरी बसूनही जो बघत होता त्याच्या मनातही संताप होता, तिथल्या मनातल्या नाही, बाकी
सिस्टीम ही व्यवस्थाच अजून पूर्णपणे व्यवस्थित झाली नाही, कायदा आणि सुव्यवस्था.
नाही नाही, कायदा सुव्यवस्था असं म्हणता येणार नाही. पण आता काय कोणाच्या मनामध्ये म्हणजे किती नालायक माणपणा करू शकतो माणूस. 4 वर्षाच्या मुलीसोबत असं करणं म्हणजे हे तर एक विकृतीच आहे ना, ही विकृती आहे. कायदा सुव्यवस्था याला थांबवू शकेल असं वाटतं का? तर ही प्रत्येकाच्या मनामध्ये असलेली विकृती ना, काही माणसाच्या लोकांमध्ये हा विकृतपणा आहे की ज्या लहान मुलींवर कुठे कुठे आता अत्याचार होतात. इथल्याच गोष्ट नाही, कुठे कुठे माझ्या मतदारसंघातही 8-10 वर्षाच्या मुलीला ते भिल्ल समाजाची बिचारी, तिच्यावर अत्याचार करून तिला मारून टाकलं. माझ्या मतदारसंघातला विषय हा 6 महिन्यापूर्वीचा, 5 महिन्यापूर्वीचा, मारून टाकलं त्या मुलीला. म्हणजे विकृती आहे. तर काही लोकांना अशी विकृती असेलच, तर त्यांना आता कसं थांबवावं, कसं त्यांना थांबवावं, हाही मोठा प्रश्न आहे. पण निश्चित कायदा जर कडक असेल, म्हणजे आपण एखादी गुन्हा झाला की आपण मग वर्षानुवर्ष केस चालवत राहतो, चालतच राहतं, court, high court, session court, high court, supreme court, आणि त्यामुळे जी जरब आहे कायद्याची ती थोडी कमी झाली. आणि म्हणून या संदर्भामध्ये कडक कायदे झालेच पाहिजेत ही आमची मागणी. त्या संदर्भामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये तर आपण अनेक लोकांना तर तुम्ही बघितलं असेल, आपण फटाफट त्यांना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. कारण आता आपला कायदा असा आहे, आपलं म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलेली घटनाच अशी की त्याच्यामुळे सगळ्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे, त्यामुळे आता ह्या गोष्टी कराव्या लागतात.
खूप खूप धन्यवाद Girish Mahajan. विघ्नहर्ता म्हटलं जातं गणेशाला आणि सरकारचे विघ्नहर्ता कुठलंही सरकार असो, म्हणजे भाजपाचं कुठलंही सरकार असतो, हे कायम हजर असतात. थोडंसं मी जाणून घेतलं, अनेक घटनांमध्ये ते स्वतः होते. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा News State Maharashtra.